तर अशा प्रकारे हा आहे 7व्या दिवसाचा चारा, परंतु आपण हा पाहू शकता अशा प्रकारे मुळासकट चारा आपण हा जनावरांना देऊ शकतो, कोंबड्यांनाही देऊ शकतो. कोंबड्या हे वरती खातात आणि हे राहिलेला चारा आपण गायींना, शेळ्यांनाही देऊ शकतो. अशा प्रकारे पहिल्या 24 तासामध्ये मका आपण अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजू घालावे लागते ह्याच्यामध्ये. तर अशा प्रकारे ह्याच्या अंकुर फुटतात आणि असे अंकुर फुटल्यानंतर आता हा तिसरा दिवस आहे, म्हणजे ह्या सेटमधला हा पहिला दिवस म्हणायचा,
अच्छा, या अवस्थेत गेल्यानंतर हा पहिला दिवस आहे ट्रेमध्ये टाकल्यानंतर.
पहिला दिवस म्हणायचा ट्रेमध्ये टाकल्यानंतर. हे आपण मुळात चारा म्हणून नाही, हे खुराक म्हणून ह्याचा खरं तर वापर केला पाहिजे.
हा हा हा
चारा तर आपण देतच असतो बाकीचा, परंतु ह्याच्यामध्ये कंटेन वगैरे जास्त असल्यामुळे हा खुराक म्हणून वापर केलेला ह्याचा चांगला आहे.
चांगलं आहे. बरं, दुधामध्ये त्याच्यामध्ये तुमच्या काय फरक जाणवला तुम्हाला याच्यामुळे?
अगोदर आणि आताची तुलना केली तर फॅटचं प्रमाण हे वाढलेलं दिसतं ह्याच्यामध्ये.
मित्रांनो, संबंध महाराष्ट्रभरामध्ये शेतीला पूरक असणारे व्यवसाय असतील किंवा अनेक उद्योगांना आपण भेटी देत असताना आज मोहोळ तालुक्यातील देवडी या गावामध्ये जयराम भोसले यांच्या एका युनिक स्टार्टअपला आपण भेट देण्यासाठी आलेलो. तुम्ही माझ्या पाठीमागं पाहू शकतात की याला हायड्रोपोनिक चारा म्हणतात. विशेष म्हणजे ग्रामीण महाराष्ट्रामध्ये अनेक दुष्काळी भाग आहे जिथे आपल्याला अनेक प्राण्यांना हिरवा चारा द्यायचा असतो, पण त्यावेळेस असं हे शक्य होत नाही आपल्याला. आणि ही जी हायड्रोपोनिक जी संकल्पना आहे, अगदी तुम्हाला कमी पाण्यामध्ये विना मातीचा फक्त 8 दिवसात अशा प्रकारचा चारा तयार होणार आहे. आणि महाराष्ट्रातील, ग्रामीण महाराष्ट्रातील अनेक लोकांना हा प्रश्न पडलेला असतो की आपण याच्यासाठी मका खूप जास्त प्रमाणात लागते, मग हे काय उपयोगाचं? तर त्यासाठी तुम्हाला मी सांगतो, ही जी संकल्पना आहे ही फक्त अगदी कमी वेळेमध्ये विना मातीचा, विना पाणी म्हणण्यापेक्षा अगदी कमी पाण्यामध्ये आपल्याला फक्त 8 दिवसात अशा प्रकारचा चारा या ठिकाणी तयार होतो. तर सरांसोबत आता आपण चर्चा करणार आहोत की कशा पद्धतीत हा चारा तयार केला जातो, याचे फायदे काय आहेत, आता सरांसोबत आपण चर्चा करणार. सर, आता हे आपण पाहतो याला हायड्रोपोनिक चारा म्हणतात. आता हे पूर्ण महाराष्ट्राला याची जाणीव आहे, परंतु ही जी मूळ संकल्पना काय आहे याबद्दल थोडक्यात आपल्या शेतकऱ्यांना सांगा.
ह्याच्यामध्ये कसं आहे, हा चारा आपल्याला मातीविना मिळतो आणि वर्षभर चारा उपलब्ध होतो. पण आता आमच्या भागामध्ये पाण्याची कमतरता आहे. आता माझ्याकडं गायी आहेत, शेळ्या आहेत, कोंबड्या आहेत, त्यासाठी वर्षभर चारा उपलब्ध होत नाही. त्याच्यासाठी वर्षभर चारा उपलब्ध कसा होईल ते त्याच्या शोधात होतो आपण. मग त्याच्यामध्ये हा सेटअप आहे, तर ह्याला कंटिन्युअसली आपला बिना म्हणजे मातीविना फक्त पाण्यावरती ही सिस्टीम चालते. त्याचा थोडीशी माहिती घेतली, मग त्यानुसार आपण ह्या चारा म्हणजे हे सिस्टम चालू केलेलं आहे.
बरं, याची माहिती कशी मिळाली तुम्हाला नेमकं मग?
ह्याची माहिती मला मिळाली की आपला एक मी असंच हे चाऱ्यासंदर्भात सर्च करत होतो की आपल्याला वर्षभर चारा कुठून अवेलेबल होईल.
हम्म, हम्म.
तर आमचे एक मित्र होते पुण्याचे, तर त्यांनी हा चारा केलेला होता.
हम्म.
मग त्यांचा चारा ती सिस्टीम आपण चेक केली.
हम्म.
मग त्यांनी सांगितलं की हे सिस्टीम चांगली आहे, वर्षभर चारा मिळतो, पाणी जास्त लागत नाही याला. मग त्यानुसार आपण त्यांच्याकडून AgroStudio private limited company आहे, त्या कंपनीकडून आपण हे सेटअप घेतलेला आहे आणि त्याच्या पद्धतीने आपली सायकल चालू आहे.
हम्म, हम्म. हम्म. अच्छा, बर. आता जे जसं तुम्ही सांगितलं की वर्षभर याची एक रचना आहे, ती सायकल आहे, ती पूर्णपणे चालू राहते, तर त्याची एकंदरीत प्रक्रिया काय असते?
एकंदरीत प्रक्रिया म्हणजे याची सुरुवातीला आपण मका हा, प्रोसेस सांगतो.
म्हणजे आता ही प्रोसेस सांगताय तुम्ही? बर, काय असते प्रोसेस याची आता?
सुरुवातीला आपण हे माप दिलेलं आहे कंपनीने, तर हे माप मका घ्यायची आपण आणि हे पाण्यामध्ये टाकून अशा प्रकारे पहिले 24 तासामध्ये मका आपण अशा प्रकारे पाण्यामध्ये भिजू घालावी लागते ह्याच्यामध्ये.
हम्म, हम्म.
तर ह्याच्यामध्ये 24 तास भिजू घातल्यानंतर हे थोडीशी अशी फुगली जाते.
नाही नाही, 24 तास तुम्ही धुवून घेतल्यानंतर याच्यामध्ये 24 तास पूर्णपणे ट्रेमध्ये ठेवतात पाण्यामध्ये?
हा, पाण्यामध्ये 24 तास ठेवतो.
बरं, याचं कारण काय याच्यामध्ये मग?
ह्याचं कारण म्हणजे ह्याला डायरेक्ट जर तुम्ही टाकली तर हे होणार नाही. हे भिजू घातल्यामुळे त्याला अंकुर फुटायला कालावधी कमी लागतो.
म्हणजे अंकुर आले पाहिजे इथं याचे.
हा, अंकुर आले पाहिजे. मग हे भिजू घातले, थोडीशी फुगल्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप आपण पुढे ह्याच्यामध्ये आपण 24 तास झाल्यानंतर परत 24 तास ह्याच्यामध्ये मका हा, ह्या पोत्यामध्ये ठेवतो.
हा, हे पोत्यामध्ये ठेवायचे.
तर ह्या पोत्यामध्ये ठेवल्यानंतर आता हे थोडीशी अशी 24 तास आता हे झालेलं नाही अजून.
हम्म, हम्म, हम्म.
आता हे त्याच्या पुढचा भाग म्हणलं तर आपण अशा प्रकारे ह्याच्या अंकुर फुटतात.
हम्म, हम्म.
हे असे अंकुर फुटल्यानंतर आपण ट्रेमध्ये हे मका शिफ्ट केली जाते.
अच्छा. हम्म. बर, साधारण आता हे ते जो ट्रेची साईज किती त्या ट्रेची?
साईज ह्याची 1 बाय 1.5 साईज आहे ह्याची.
बर, आता एका ट्रेनमध्ये तुम्ही किती मका ठेवता त्याच्यामध्ये?
एका ट्रेमध्ये साधारणतः मका 700 ते 800 ग्रामपर्यंत मका जाते.
हम्म.
हा,
अच्छा, आता याची पूर्ण प्रक्रिया म्हणजे इथं 24 तास आणि याच्यानंतर पोत्यामध्ये 24 तास ठेवतो आपण पूर्ण.
ह्याच्यामध्ये 24 ते 48 तास ठेवावे लागते.
48 तास ठेवायचे.
हा, म्हणजे 24 ते 48 तासाच्या मध्ये आपण कधी काढू शकतो.
हम्म.
ज्यावेळेस हे अशा प्रकारे अंकुर आल्यानंतर आपण काढू शकतो ते.
मग याच्यामध्ये ट्रेमध्ये ठेवायचे.
हा, मग ह्याच्यामध्ये ट्रेमध्ये आपण टाकू शकतो हे अशा प्रकारे.
बर बर, आता याच्यामध्ये मी बघतोय खाली की आता छोटे छोटे अंकुर खाली आलेले आहेत आणि त्याच्यानंतर हा पूर्णपणे आता तयार झालाय का चारा हे?
हा, नाही, अजून हा 2-3 दिवस बाकी आहे चारा तयार होण्यासाठी. हा, बाकी.
अच्छा, 2-3 दिवस बाकी. आता हे किती दिवसाचा आहे?
आता हा तिसरा दिवस आहे, म्हणजे ह्या सेटमधला हा पहिला दिवस म्हणायचा थोडक्यात ह्याच्यामध्ये.
म्हणजे या अवस्थेत गेल्यानंतर हा पहिला दिवस आहे ट्रेमध्ये टाकल्यानंतर.
हा, पहिला दिवस म्हणायचा ट्रेमध्ये टाकल्यानंतर. आणि हा नंतरचा हा तिसरा दिवस आहे ह्याचा.
हा तिसरा दिवस.
हा हा, आणि ह्याच्या ह्या बाजूला आलं तर हा ह्याचा पाचवा दिवस आहे.
हा. अच्छा, हा पाचवा दिवस आहे.
हा, आणि पाचवा दिवस आहे. तर अशा प्रकारे हा आहे सातव्या दिवसाचा चारा. परंतु आपण हा पाहू शकता अशा प्रकारे मुळासकट चारा आपण हा जनावरांना देऊ शकतो, कोंबड्यांनाही देऊ शकतो. कोंबड्या हे वरती खातात आणि हे राहिलेला चारा आपण गायींना शेळ्यांनाही देऊ शकतो.
अच्छा, हा पूर्ण मुळासकट देऊ शकतो आपण.
हा, मुळासकट देऊ शकतो. ह्याच्यात काही वेस्टेज नाही, काही वाया जात नाही ह्याच्यामध्ये.
त्याची चारा देण्याची पुढची प्रक्रिया कशी असते आता?
तर चारा द्यायला तुम्ही डायरेक्ट हे असा कापून डायरेक्ट टाकू शकता किंवा कुटी मशीनमध्ये दुसऱ्या चाऱ्यामध्ये मिक्स करून देऊ शकता किंवा डायरेक्टली देऊ शकता, काही अडचण नाही त्याच्यामध्ये.
आता हा झाला एकंदरीत प्रोसेसचा भाग, पण माझा एक महत्वपूर्ण प्रश्न आहे सर तुम्हाला, याचा फायदा काय एकंदरीत जे आपण प्राण्यासाठी किंवा आता मातीत जो आपण चारा उगवतो तो शेतकऱ्यांना देतो, मका असेल, ऊस असेल किंवा असेल, याच्यामध्ये तुलना जर केली दोन्हीमध्ये तर आपल्याला काय फरक सांगता येईल किंवा याचं वेगळे पण काय सांगता येईल तुम्हाला?
हा हा हा, ह्याचं वेगळेपण असं आहे की ह्याला मातीची गरज नाही.
आणि हे फक्त पाण्यावरती येतं. आणि हा.
नाही नाही नाही, हे तर माती नाही, ह्याची मूळ संकल्पनाच आहे की विना माती आणि अगदी कमी पाण्यामध्ये येतोय.
हा.
मला तुम्हाला हे विचारायचं वेगळे पण अर्थात म्हणजे जो कस मातीमध्ये आपल्याला भेटतो चाऱ्यामध्ये, तर याच्यामध्ये तो काही प्रमाणात कमी होतो किंवा काय तोटा आहे? बऱ्याच शेतकऱ्यांचे प्रश्न असे असतात मार्केटमध्ये की आपण जेव्हा जमिनीमध्ये चारा उगवतो त्यावेळेस त्या चाऱ्यामध्ये कस असतोय, तो की या चाऱ्यामध्ये भेटत नाही, तो आपल्याला फक्त विना मातीचा होत असल्यामुळे त्याचा इतका काही फायदा होत नाही. तर तो जो प्रश्न आहे तो कशा प्रकारे तुम्ही त्याला म्हणजे हे करताल त्याला?
तर ह्याच्यामध्ये म्हटलं तर सर माती तर आपण करतोच, त्याचा भाग वेगळा आहे, परंतु ह्याच्यामध्ये कसं आहे, हा पाण्यामध्ये येतो, परंतु ह्याच्यामध्ये जसं आपण मोड आलेली मटकी पैलवानांना देतो तसं ह्याच्यामध्ये बी कंटेंट्स हे वाढले जातात, हे बी त्याच प्रकारेमध्ये मोडलं जातं. त्याच्यामुळं निश्चितच ह्याच्यातून प्रोटीनचं प्रमाण हे जादा मिळतं जनावरांना, शेळ्यांना, कोंबड्यांना ते जास्त मिळत राहतं. त्याच्यामुळं हे तसं काही नाही की मातीतला जादा प्रोटीन आहे आणि ह्याच्यात कमी आहे, तर ते चुकीचा गैरसमज आहे.
अच्छा, तर अर्थात प्रेक्षकांनो, सरांना या ठिकाणी हा मुद्दा नमूद करायचा आहे की त्यांचं एक शेतकऱ्यांचे जे आपल्याला काही प्रश्न आले होते की माती विना जो चारा असतो त्याच्यामध्ये तितका कस नसतात किंवा चाऱ्यामध्ये तितके प्रोटीन नसतात मातीच्या तुलनेमध्ये, तर ही जी मूळ संकल्पना आहे माती विना चारा, ही याची मूळ संकल्पना आहे. आणि ज्यावेळेस आपण मोड आलेले मटकी अन्नधान्य जेव्हा खातो तर त्याच्या पाठीमागचा एकच उद्देश असतो, त्याच्यामध्ये कस असतो त्या मोड आलेले, तशाच प्रकारच्या या मक्यामध्ये तो कस असतोय असं सरांना या ठिकाणी सांगायचं आहे. सर मला एक सांगा, आता 8 दिवसानंतर हो जो चारा दिला जातो तो कुठल्या कुठल्या प्राण्यांना दिला जातो म्हणजे?
तर हा चारा आपण कोंबड्यांना देऊ शकतो, गायींना देऊ शकतो, शेळ्यांना देऊ शकतो. ते हा
अच्छा, बर. आता साधारण हा तुमचा सेटअप आहे, म्हणजे याच्या सेटअपचं जर तुलना केली तर किती ट्रे आणि सांगा याच्याबद्दल काय सांगाल?
हा आपण 24 ट्रेचा सेटअप घेतलेला आहे. तर ह्याची दररोज 3 ट्रेची सायकल आहे. रोज 3 ट्रे आपण घेऊ शकतो आणि 3 ट्रे नवीन आपण मका ॲड करू शकतो. अशी ह्याची कंटिन्यू सायकल 24 ट्रेची सायकल आहे आपली.
म्हणजे 3 ट्रे तुमच्या इकडे जाणार की 3 ट्रे नवीन इकडे तयार होणार?
जाणार नवीन नवीन ट्रे ॲड होणार 3 ट्रे.
बरं, आता हे किती प्राण्यांचं आहे?
हे डेली आता म्हणजे एक 20 एक 25 किलोपर्यंत चारा 3 ट्रेमधून आपण मिळवू शकतो ह्याच्यात.
25 किलो.
हा.
साधारणपणे एका जर प्राण्यांचा विचार केला तर त्याला दिवसाला किती हिरवा चाऱ्याची आवश्यकता असते?
तर हे आपण मुळात चारा म्हणून नाही, हे खुराक म्हणून ह्याचा खरं तर वापर केला पाहिजे.
हा हा हा.
चारा तर आपण देतच असतो बाकीचा, परंतु ह्याच्यामध्ये कंटेंट वगैरे जास्त असल्यामुळे हा खुराक म्हणून वापर केलेला ह्याचा चांगला आहे.
चांगले. बरं, दुधामध्ये त्याच्यामध्ये तुमच्या काय फरक जाणवला तुम्हाला याच्यामुळे?
दुधामध्ये ह्याच्यामध्ये कसं फॅटचं प्रमाण वाढलं जातं ह्याच्यामुळे आणि फरक हा जाणवतोच. म्हणजे अगोदर आणि आताची तुलना केली तर फॅटचं प्रमाण हे वाढलेलं दिसतंय ह्याच्यामध्ये, वाढलेलं दिसतंय.
याच्यामध्ये वाढलेलं दिसते. बर,
आणि कोंबड्या हे काढून टाकलं तर आवडीनं खातात कोंबड्या हे हा, कोंबड्यासाठी पण.
कोंबड्यासाठी पण उपयुक्त आहे. म्हणजे ज्यांच्याकडे आता कोंबड्याची संख्या भरपूर प्रमाणात आहे, बाहेरून चारा विकत घेऊ शकत नाही, त्यांसाठी एक पर्याय म्हणून हे व्यवस्थित आहे.
शकत नाही. हा, व्यवस्थित आहे.
तर एक आणखी एक माझा महत्त्वपूर्ण प्रश्न आहे सर, बऱ्याच वेळेस आता हायड्रोपोनिक्स हे मक्याच्या माध्यमातून तयार केले जातात चारा, हायड्रोपोनिक चारा, परंतु ज्वारी किंवा इतर जे अन्नधान्य असतात त्याच्यापासून आपण चारा तयार करू शकतो का?
नाही नाही, ह्याच्यामध्ये फक्त मका आणि दुसरं गहू ह्या दोनच ह्याच्यात हायड्रोपोनिक चारा आपण उपलब्ध करू शकतो.
दुसरं चालत नाही का तर त्याच्यामध्ये दुसरा बाजरी, ज्वारी तर ते किडे होतात, ते जनावरांसाठी लाभदायक नाही थोडक्यात.
अच्छा, म्हणजे त्याच्यापासून ज्वारीपासून विषबाधा वगैरे होऊ शकते.
विषबाधा होऊ शकते ज्वारीपासून.
अच्छा.
परंतु पहिले कसं लहान ज्वारी जनावरांना असे देत नव्हते, त्याचप्रमाणे हे बी लहान ज्वारी देता येत नाही जनावरांना असं.
अच्छा,
मका गहू एक नंबर चालतं याच्यामध्ये.
तुम्ही आता या चाऱ्याबद्दल तर इत्थंभूत माहिती आपल्या प्रेक्षकांना दिलेली आहे, परंतु तुम्ही जसं सांगितलं का की अगदी कमी पाण्यामध्ये अशा प्रकारचा चारा या ठिकाणी तयार केलेला आहे, तर पूर्णपणे एकंदरीत कमी पाण्यात म्हणण्यापेक्षा याला जे काही पाणी लागतं ते कशा प्रकारे दिलं जातं ते एक वेळेस आमच्या प्रेक्षकांना दाखवा.
तर ह्याच्यामध्ये पाण्यासाठी सर हे फॉगर बसवलेले आहेत अशा प्रकारे. प्रत्येक ट्रेच्या ह्याच्यामध्ये प्रत्येक कप्प्यामध्ये दोन दोन फॉगर दिलेले आहेत. तर ह्याच्यामध्ये ही सिस्टीम आहे, तर ही सर्व ॲटो सिस्टीम आहे. ह्याला पाण्याचा आपण इथे एक कॅन ठेवलेला आहे बाजूला. तर ह्याच्यामध्ये हे पाण्याचं इनलेट आहे, हे आउटलेट आहे. तर ह्याच्यामध्ये आपण कॅनमध्ये पाणी ठेवू जातो. तर हा ह्याचा कंट्रोलर आहे. तर ह्याच्यामध्ये दर 2 तासाला आपण हे फॉगर 40 सेकंदासाठी ऑन ठेवलेले आहेत.
अच्छा, बरं. आता याच्यामध्ये जे पाणी देण्यासाठी आहे चाऱ्यासाठी याला विजेची आवश्यकता आहे का?
हां, तर सगळ्यात महत्त्वाचं ह्या सिस्टमचा फायदा असा आहे की ह्याला विजेची कोणती आवश्यकता नाही. तर ह्या पाठीमागं आपण इथं सोलर पॅनल कंपनीने दिलेला आहे. तर ह्या सोलर पॅनलद्वारे ह्याच्यामध्ये बॅटरी आहे, बॅटरीद्वारे बॅटरी चार्ज होते. साधारणतः 3 ते 4 दिवसाचा ह्याच्यामध्ये बॅकअप मिळतो आपल्याला बॅटरीवरती चालण्यासाठी. त्यामुळे ह्याला कोणत्याही विजेची आवश्यकता नाही. आणि बाय चान्स कधी जर काय टेक्निकल प्रॉब्लेम आला किंवा ढगाळ वातावरण असेल तर अशामध्ये 4-5 दिवस बॅटरी चालते. तरीही अजून आपणास काय प्रॉब्लेम आला तर कंपनीने इथं सेपरेट सुविधा दिलेली आहे की आपण हा पॅनल हा काढून चार्ज करू शकतो किंवा जागेवरती चार्ज करू शकतो. आणि तिसरा ऑप्शन आहे याला की डायरेक्ट तुम्ही लाईव्ह आपला 230 वोल्टवर आपण हे डायरेक्ट ही चालू शकतो
अच्छा, बरं.
ह्याच्यामध्ये.
आता सध्या पावसाळ्याचे दिवस असल्या कारणाने थोडं आता ढगाळ वातावरण आहे, त्याच्यामुळं किती पाण्याची आवश्यकता लागते याला
आता सध्या पावसाळ्याचे दिवस असल्यामुळं ह्याच्यामध्ये साधारणतः 15 ते 20 लिटर पाणी जातं.
24 कॅरेटसाठी?
हां हां. आणि हिवाळ्या थंडी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये आपण अशी थोडीशी क्वांटिटी वाढू शकते पाण्याची.
किती म्हणजे आता जर उन्हाळ्याचा विचार केला तर तुलनेने किती अधिकचं पाणी जाऊ शकतं याच्यात?
एक 10 लिटर अजून पाणी वाढू शकतं उन्हाळ्याच्या दिवसामध्ये. तर सर हा चारा आहे 7 दिवसाचा. तर जनावरांना आपण कशा प्रकारे देतो तर हे आपण थोडासा चारा आपण टाकून दाखवूया जनावरांना, शेतकरी मित्रांना. तर चारा आपण टाकल्यानंतर जनावरे लगेच खाऊन घेतात. अजून ह्याचा पूर्ण तयार झाल्यानंतर अजून हा ह्याच्यात वाढही होते, त्याच्यामुळे ह्याची साईज ही वाढली जाते ह्याची. आता साईज सध्या कमी आहे ह्याची थोडी.
बरं, आता याला तुम्ही मुख्य हिरवा चारा म्हणून देताय की फक्त खुराक म्हणून तुम्ही तुमच्या प्राण्यांना देताय आता हे?
हा, आपण ह्याला खुराक म्हणून देतोय. मुख्य हिरवा चारा आपण दुसरा देतो, परंतु खुराक देतो. ह्याच्यामुळे प्रोटीनची प्रमाण हे ज्यादा आहे, त्याच्यामुळे आपण हा मुख्य चारा म्हणून नाही देत, तर खुराक म्हणून देत आहे.
अच्छा, बरोबर आहे. आता महाराष्ट्रातील जे इतर शेतकरी असतील ज्यांच्याकडे पाण्याची फार कमतरता आहे, जो दुष्काळी भाग आहे, आता साधारणपणे पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे सर्वत्र तुम्हाला हिरवा चारा उपलब्ध होणे हे सहज शक्य आहे. परंतु जो 4 महिने आपल्याकडे उष्णतेचे असतात त्यावेळेस हिरवा चारा मिळत नाही, त्यावेळेस आपण महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत ते हिरवा चारा म्हणून याला देऊ शकतात का?
हा, देऊ शकतात, कारण हा चारा वर्षभर आपण बनवू शकतो. त्याच्यामुळे उन्हाळा असो पावसाळा असो हा चारा कंटिन्युअसली आपण देऊ शकतो उन्हाळ्यामध्ये.
तर प्रेक्षकांनो, जयराम भोसले सरांकडून आपण अगदी 8 दिवसात हिरवा चारा कसा तयार करायचा त्याबद्दल इत्थंभूत चर्चा आपण केलेली आहे. परंतु जर याच्यामध्ये तुम्हाला जर कुठं कमी चर्चा वाटत असेल किंवा या तंत्रज्ञानाबद्दल तुम्हाला अधिकची माहिती जाणून घ्यायची असेल तर या तंत्रज्ञानाबद्दल संपूर्ण माहिती आपण डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तिथं जा, चेक करा आणि या तंत्रज्ञानाबद्दल संपूर्ण माहिती घ्या आणि आपल्या घरी, घरच्या घरी फक्त 8 दिवसात अशा प्रकारचा हिरवा चारा तयार करा. थांबूयात मित्रांनो इथेच. धन्यवाद.